महिलेवर इच्छेविरुद्ध अतिप्रसंग केले आणि दागिने चोरल्याप्रकरणी इचलकरंजीतील संशयित प्रशांत होगाडे, ॲडव्होकेट पवन उपाध्ये यांच्यासह चौघांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झालं होतं. न्यायालयानं या गुन्ह्यातून होगाडेसह चौघांची निर्दोष मुक्तता केल्याची माहिती ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी दिली आहे. इचलकरंजीतील प्रशांत होगाडे, ॲडव्होकेट पवन उपाध्ये यांच्यासह चौघांनी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एकोणीस या कालावधीत महिलेवर अतिप्रसंग आणि दागिने चोरल्याप्रकरणी सात जून दोन हजार एकोणीस रोजी इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी चौघांना अटक करून त्यांच्या विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. त्याची जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी झाली. फिर्यादी पक्षातर्फे एकूण चौदा साक्षीदार तपासण्यात आले. या प्रकरणातील फिर्यादी आणि तिच्या आईनं होगाडे वगळता संशयित तिघांविरोधात काहीही तक्रार नसल्याचं सांगितल्यानं साक्षीदारांना फितूर घोषित करण्यात आलं. ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी उलट तपासणी घेतली. होगाडे याला धडा शिकवण्यासाठी एका पोलीस अधिकाऱ्याच्या मदतीनं दावा दाखल केल्याचं उलट तपासात कबूल केलं. तर तपासी अधिकाऱ्यांच्या घेतलेल्या उलट तपासात फिर्यादी ही वेगवेगळा जबाब देत असल्याचं स्पष्ट झालं. वैद्यकीय तपासणीचा अहवाल नकारार्थी आहे. फिर्यादही उशिरा दिली आहे. दागिने चोरीची घटना ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये लक्ष्मीपूजना दिवशी घडली असं फिर्यादीत म्हटलं असलं तरी ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये दिवाळी नव्हती असा युक्तिवाद होगाडे यांचे वकील ॲडव्होकेट बाणदार यांनी मांडला. फिर्यादीच्या जबाबातील विसंगती, विरोधाभास, उशिरा फिर्याद आणि जुना वाद तसंच न्यायालयाचे तेरा न्याय निवाडे या सर्व गोष्टी ॲडव्होकेट बाणदार यांनी न्यायालयासमोर मांडल्या. त्यांचं अवलोकन करून संशयित प्रशांत होगाडे यांची न्यायालयानं सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे.